शाळेत जाणार आहे. नमस्कार, मी शाळेत जाणार आहे. आंघोळ जाणार आहे शाळेत.
अंगणवाडीत.
अंगणवाडीत.
आमची इथं अंगणवाडी आहे ना, तिथल्या शाळेत जाणार आहे मी.
मी अंगोलीले शाळेत जाणार आहे.
तर चला, मी आता तुम्हाला दाखवते पुढचा video.
मी शाळेत तुम्हाला दाखवते इकडं आमचा.
तर आता मी आवरते तोपर्यंत.
हां, बाय.
बाय. जावर पहा. तर मित्रांनो, नमस्कार मित्रांनो. तर आजचा video बाकीचं काही नाही, पण आजचा हा video अशासाठी होता की आता लवकरच आमची परी म्हणजे आमची जी मुलगी आहे ती आता 3 वर्षाची होईल. 29 डिसेंबरला ती 3 वर्षाची होणार आहे. वृंदा, तुम्हाला सर्वांना व्हिडिओच्या माध्यमातून तिचं नाव पण बऱ्याच लोकांना माहिती आहेच, पण तरी पण सांगतोय की माझ्या मुलीचं नाव वृंदा आहे. नाव कसं वाटतंय नक्की कमेंट करून सांगा तुम्ही सर्वजण. आणि आता ती 3 वर्षाची होणार आहे, तर आता आम्ही तिला शाळेत घालतोय आजपासूनच, म्हणजे थोडक्यात. आणि 3 वर्षाची झाल्यानंतर ना मग ते नाव दाखल्यावरती वगैरे घेतील. तर बऱ्याच लोकांच्या किंवा आमच्या आजूबाजूच्या लोकांचे हे आहे की आता आम्ही हिला शाळेत कुठं घालणार किंवा काय. तर मी स्पष्ट आधी पण सगळ्यांना सांगत होतो आणि आता पण सांगतो, आणि मी ठाम याच मुद्द्यावर आहे की मी माझ्या मुलीला मराठी शाळेत घालणार आहे. त्याचं कारण असं की बरेच लोकांचं असं म्हणणं होईल की पैशासाठी वगैरे काही नाही, पैशाचा कधीच आमच्याकडं प्रॉब्लेम नसणार आहे, जरी तिला इंग्लिश मिडियमच्या याच्यात घालायचं असेल तरी पण. पण मुळात हा पॉईंट आहे की आम्हीसुद्धा, मी असेल, चारू असेल, माझ्या दोन्ही पण बहिणी ज्या की उच्च चांगल्या शिक्षित आहेत, माझा भाऊ, माझी दुसरी बहीण, तर ते सर्वजण आम्ही सगळेजण नॉर्मली मराठी शाळेतच शिकलो. तर सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की मराठी शाळेत शिक्षण घेतल्याने किंवा पोरांना काही येत नाही किंवा पोरं हुशार होत नाहीत असा काहीच विषय होत नाही. मुलांची बौद्धिक क्षमता हुशार बनवण्यासाठी पालक किती तत्पर असतात याच्यावरती मुलं घडतात. त्यांना संस्कार आपण कसे लावतो, आपण काय शिकवणूक देतो, त्याच्यावरती त्यांचं भवितव्य ठरतं. आणि मुळातच आपण मराठी आहोत, आपण महाराष्ट्रीयन आहोत, आपलं गव्हर्नमेंट आपल्याला बऱ्याचशा सुविधा पुरवतं. नॉर्मली मुलींचं शिक्षण तर पूर्णपणे फुकटच असतं. तर ह्या सुविधांचा आपण लाभ घ्यावा का, तर हे सगळ्या सुविधा शासन आपल्यासाठीच ठरवतं. तर आपण नॉर्मली आत्ता काय झालेलं आहे आत्ताच्या कंडिशनमध्ये की सर्रास इंग्लिश मिडियम शाळा, मग त्या बस वगैरे न्यायला येणार, मग तो मोठेपणा वगैरे तो खूप हे झाला आहे. आणि अंगणवाडी शाळेत घालण्याचं कारण एवढंच की जवळच आहे आमच्या इथं. आणि नॉर्मली असा विचारच कधी आला नाही की इंग्लिश मिडियम शाळेत घालायचं वगैरे, असं काही हेच नाही. तर आज पहिला दिवस तुम्हाला दाखवतो. आणि खरंच हे प्रत्येकाने हा विचार करावा की आपल्या मराठी शाळा ज्या आहेत त्या पुढं पण सेम इथं आता आत्ताच्या जनरेशनमध्ये काय झालं आहे की त्या इंग्लिश म्हणजे मराठी शाळेतसुद्धा इंग्लिश अभ्यासक्रमात इंग्लिश विषयाचा समाविष्ट आहे. आणि बऱ्यापैकी पालकांना पण घरी इंग्लिश मिडियमचं ज्ञान, इंग्लिशचं ज्ञान वगैरे असतंच. तर त्यामुळं आपण आपली मुलं घडवावीत ना, आपण पैसे देऊन घडवण्यासाठी दुसरीकडं पाठवावीत आणि कुठं काहीतरी लय पुढचं उच्च शिक्षणासाठी जरूर पाठवावीत. पण आत्ता जे प्रायमरी शिक्षण आहे 10वीपर्यंतचं, 12वीपर्यंतचं, तर हे तरी आपण आपल्या पद्धतीने आपल्या मुलांना शिकवावं एवढंच सांगणं आहे. तर चला तुम्हाला दाखवतो की मी स्वतः आम्ही आत्ता ती 3 वर्षाची होती अजून, पण तोपर्यंतच आम्ही घरात पण रेग्युलर बाकीच्या सगळ्या गोष्टींची तिला ओळख करून देत असतो. आणि इकडं तुम्हाला दाखवतो, हे सगळे चार्ट वगैरे आम्ही असे लावले. तर बऱ्यापैकी भरपूर यातले फ्रुट्स सांगते, मराठीत सांगते, मराठीत सफरचंद म्हणतात, इंग्लिशमध्ये ॲपल म्हणतात. अशा सगळ्या गोष्टींची ओळख आता तिला झालेली आहे. आणि इकडं 1 2 3 वगैरे लावलेलं आहे, ABCD लावलेली आहे. अ आईपासून आपलं सगळं अ अननसाचा, आ आईचा, ह्या सगळ्या गोष्टी अक्षर ओळख वगैरे ह्या झालेल्या आहेत तिच्या. म्हणजे स्वतः फक्त घरातून सुरुवात ज्यावेळेस माणूस करेल त्यावेळेस आपली मुलं नक्कीच चांगल्या प्रकारे घडतात. आणि बाकीची गोष्ट हीच की संस्कार, मोठ्यांशी बोलणं, मोठ्यांचा आदर करणं, घरात नियमितपणे देवाच्या पाया पडणं, ह्या बाकीच्या सगळ्या गोष्टी आपण जशा जशा शिकवत जातो तसं तसं मूल शिक्षणाने तर होतंच, पण संस्काराने पण परिपक्व होतं. तर त्यासाठी आपल्या मराठी संस्कृतीचा अवलंब करून शिक्षण प्लस संस्कार अशा प्रकारे आपली मुलं घडवली पाहिजेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही आपल्या परीच्या शाळेचाच व्हिडिओ पूर्ण टाकणार आहे. तर चला कंटिन्यू करूयात.
मी सगळं लागलाय. मला मी सगळे चालत चालल्या.
हा.
1 2 9 1 3 3 4 9 3 4 5 1 2 3 4 5 1. आई बघ, हे काय हिवाळं?
ए एड का और काय असतं?
ॲपल.
ॲपल कुठे आहे?
हे बघ.
आणि बनाना कुठे आहे? बनाना.
बनाना.
नीट बनाना कुठे आहे बघ वरती.
Banana, banana, banana.
हा, ओके. आता सांग बरं, इकडं उभी, इकडं बघ. आता सांग, A for?
A for apple.
B for?
A for apple.
B for?
Ball.
C for?
लवकर सांगत आजी. तिथं खायला मिळते.
देव देव बाप्पा करा. आजीला आपल्या.
चांगली शाळा शिका ग माझा बाबू, चांगली शाळा शिका, मोठा हो.
अरे बापरे. चला, आईला बाप्पा करा.
चांगलं ठेव देवा, सुखाचं ठेवून म्हातार कर, मला तोंडाला दिद्या बुका.
पी घेतली का आजींची तू? जाऊ का विचार आजींना?
जाऊ का?
हा जा आता, परत बापा बरं येऊ नको.
नाही नाही, तिथंच ठेवायची आता.
हा.
जो आजीच्या बाप्पा कर. चप्पल. हा बाप्पा कर आजीच्या, चला लगेच जायचंय. ती मावशी थांबली. पी दे, पी दे, पी दे. पी दे की आजीला पी दे. जाऊ का विचाराने? जाऊ का म्हणा, बाय कर. चला चला चला, बाय बाय कर आजीला.
Bye bye.
चलो.
चलो.
चलो चलो.
चलो.
तर ही आहे आमच्या इथली अंगणवाडी शाळा केडगाव सोडनोरवाडीची. बघू शकता तुम्ही. आणि आतला परिसर पण अतिशय म्हणजे लगेच मुलांना अट्रॅक्टिव्ह करणारा सगळा वर्ग जो आहे तो फुलं, फळं, पक्षी, इतर जे बाकीचे सगळे चित्र जे आहेत ते मुलांना अतिशय चांगल्या प्रकारे अट्रॅक्टिव्ह करतात. त्याने मुलांना शिक्षणाची गोडी निर्माण होते. या आहेत आमच्या इथल्या मॅडम. आणि आता ते परीचा पहिलाच दिवस, त्याच्यामुळे ती आता आलोय आता तिला सोडवायला मी शाळेत.
परी बस इकडं.
बघू शकता तुम्ही. आणि तिने पण काहीच असं हे नाही केलं. तिला शिक्षणाची शाळेची ओढ आहे असं जाणवतंय, कारण की एकदम उत्स्फूर्तपणे ती पण बसली लगेच शाळेत. बघू शकता तुम्ही.
हे जाऊ का मी?
तर मित्रांनो, आता वाजलेले आहेत 1 वाजून 15 मिनटं. तर सकाळी तुम्हाला पण माहिती आहे की सकाळी मी परीला शाळेत सोडलेलं आहे. तर आता आपण जाणार आहे परीला आणायला. शाळेत एकदा कॉल करून मॅडमला विचारलं होतं मी की ती काही राहते का वगैरे, तर काहीच अडचण नाही, ती एकदम व्यवस्थित राहिलेली आहे शाळेत. आज पहिला दिवस होता तिचा. तर चला आज आता आपण तिला आणायला जाऊयात. 1:30 वाजता शाळा सुटते. चलो. पप्पा आले. जायचं? काय काय केलं परी? आणि आणि काय काय शिकवलं परी आज?
1, 2, 3, 4.
आणि तुला कसं वाटलं शाळेत गेल्यावरती, आज स्कूलला गेल्यावर छान वाटलं ना?
मी असं केलं, असं केलं.
अरे वा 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 वा. आणि आता रोज जाणार ना?
हा, मी फटाका जाते.
मग फटाका नाही, तू रोज जाणार का सांग आधी मला?
हा, जाणार.
ओके.
हा, मग मी फटाका जाणार. बाथू.
मग तू खाल्ला का तुझ्या हाताने मग? आणि अजून काय मिळालं होतं?
मी आता.
तर मित्रांनो, कसा होता आजचा video नक्की कमेंट करून सांगा. आणि मराठी शाळा आणि इंग्लिश शाळा, तर त्याच्यातलं तुम्ही काय प्रेफर करता? आपण ग्रामीण भागातले आहोत, तर मी तरी मराठी शाळाच प्रेफर करेल आपल्या मुलीसाठी. आणि आम्ही आधीच आता पूर्ण व्हिडिओमध्ये तर तुम्ही पाहिलंच असेल की आम्ही मराठी शाळेतच मुलीला टाकणार आहे. त्याची कारणं पण तुम्हाला सांगितलेले आहेत. तर तुमचं पण सजेशन काय असेल तर नक्की कळवा, सांगा. आणि कमेंटमध्ये तुम्ही हे सांगा की कोणती शाळा बेस्ट असेल. चलो, धन्यवाद.